गणराज संतोष निकम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणराज निकम मित्रमंडळ, Digras व तुपटाकळी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पुसद पोलिसांचा रूट मार्च. आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन पुसद शहर व पोलीस स्टेशन वसंतनगर परिसरातील आगामी श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद सण उत्सव संबंधाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता हर्षवर्धन बीजे, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, पोलीस स्टेशन पुसद शहर, पोलीस निरीक्षक सतीश जाधव, पोलीस स्टेशन वसंतनगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुसद शहरातील विसर्जन मार्ग, मिश्रवस्ती तसेच संवेदनशील भागातील प्रमुख मार्गाने मोटरसायकल रॅलीद्वारे रूट मार्च काढण्यात आले. सदर रूट मार्च करिता पुसद विभागातील 8 पोलीस अधिकारी, 35 पोलीस अंमलदार, 50 होमगार्ड, SFO, RCP पथक पुसद अधिकारी व पोलीस अंमलदार रूट मार्च करिता हजर होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.